अन्याय करणाऱ्यांपेक्षा तो सहन करणारा अधिक मोठा गुन्हेगार असतो. उठा, शिका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
आपण या ठिकाणी सहा डिसेंबर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण_दिन आपण या ठिकाणी त्यासाठी आलेलो आहोत. आणि हा अमाप जो जनसागर जो आपल्याला दिसत आहे तो अशाच पद्धतीने आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतो. त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी अन्नदान म्हणून करण्यासाठी आलो होतो. आताच नुकतंच आम्ही अन्नदान करून आता दर्शनासाठी जायला निघालो आहे. तर अशा पद्धतीने दरवर्षी आम्ही अन्नदान करतो. काही ना काहीतरी पाणी किंवा बिस्किट किंवा खीर वगैरे असं काहीतरी दरवर्षी.
आमचं एकच महत्त्व असतं की आम्ही समाजासाठी काय करू. समाजासाठी आम्ही फुल ना फुलाची पाकळी किती देऊ शकतो आपल्या पद्धतीने, ते आम्ही आमचा प्रयत्न दरवर्षीप्रमाणे असतो.
चला घेतलं त्यांनी,
चला मला मला निघू द्या तिकडे बाहेर.
एक मिनिट, एक मिनिट.
संकेत सोलंकी ह्याच्याकडून बिस्किट वाटप.
लहान लहान मुलांना दिलं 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 मुलांना देतो. तुम्हाला काय कळत आहे का ते? हो तिकडे नाही, नाही तर लहान खाली लहान मुलांना आहे. फक्त लहान मुलांना बाजूला नाही देणार कुणाला, नाही देणार कुणाला, लहान मुलांना देणार.
सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. थकून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची गुपित माघे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
आत कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लागी, भीमा पाठी या जगात आता वाली उरलेला नाही. असे म्हणून मी दलित सारे रडू लागे धाई धाई, चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही.
मी राहतो वडामध्ये, मुंबईमध्ये. तुमचं गाव? वर्धा. दरवर्षी येतात हे भाऊ, दरवर्षी येतात. आणि इकडे याचे फोटो आहेत आपले बाबासाहेबांचे, गौतम बुद्धांचे. हे दरवर्षी हे लावतात साडे डिसेंबरच्या दिवशी.
गेल्या वर्षीचा ब्लॉग
मी काय बोलतो, अं, जरा मला प्राइस सांगा ना. आता हे आपल्या बुद्धांची जे फ्रेम आहे ह्याची प्राइस काय आहे? दोन हजार ही पाचशेला आहे. बाबासाहेबांची दोन हजार पाचशे. तिकडे ह्या चारही फ्रेम ह्या दोन हजार पाचशेला आहे. त्यानंतर अं, जे वरची फ्रेम आहे ती ही पंधराशेला आहे, तिकडची पंधराशे. त्यानंतर बाबासाहेबांची जी सही आहे ते पण पंधराशेला आहे ना, अडीच हजार. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. जर कुणाला यायचं असेल तर साहेब तुमचा नंबर सांगा.
हे बघ, वरती नंबर आहे, ईश्वरराव बागडे.
हा यांचा नंबर आहे. जर कुणाला फ्रेम पाहिजे असेल त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. साहेब तुम्हाला किती दिवस तुम्ही आता किती दिवस आहेत?
किती दिवस आहेत, किती दिवस आहेत ते पण.
दोन दिवस ना? जर समजा जर आम्हाला फ्रेम आवडली आणि जर आम्हाला फ्रेम पाहिजे असेल, तुम्ही डिलिव्हरी मुंबईला देणार का? देणार ना? जर तुम्हाला कोणाला फ्रेम पाहिजे असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा, त्यांना तुमचा ॲड्रेस सांगायचा. साहेब तुमच्या ॲड्रेसवरती फ्रेम जशी पाहिजे तशी तुम्हाला देणार. जय भीम.
हे बघ, असं बुद्धविहार, असं बोल, असं बुद्धविहार घ्यायचं.
बुद्धविहार.
बुद्धविहारमध्ये हे लावायचं.
अरे
इतके स्टॉल लागलेत ना, विचारच करू नका. आता एवढं इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देऊ शकत नाही, शॉर्टकट व्हिडिओ बनवायचे असते. लांबून स्टॉल दाखवतो, व्हिजिट करा, तुम्हाला गोष्ट आवडेल ती घ्या.
हे भावा ऐक ना,
ओळख केलं की एवढं मेहनतीने व्हिडिओ बनवतो, थोड्यासाठी नाव खराब. हा टिपू तिथेच उभा, तिथेच आलो आता बरोबर.
मी पुस्तक घेतो, मी बुद्धांमध्ये धम्म.
पुस्तक का घेतोय, कारण काय आहे?
आणि मित्रासाठी घेतोय, मित्राला श्रद्धा. हे पुस्तकाने कसं पुढचं आयुष्य बोलतात ना, चरित्र जो आपण बोलतो पास्ट आहे, फ्युचर होत नाही, याच्याने थोडं अजून तुला फ्युचरमध्ये अजून वेगळे वेगळे आयडिया वगैरे कळतील. समोरचा म्हणतो की मी हारलो स्वतः असं.
ही मनुस्मृती हे पुस्तक आहे, वाचण्यासारखं पुस्तक आहे. मनुस्मृती जळाली गई जलाई गई क्यों, याचा सगळं सारांश याच्यामध्ये दिलेला आहे.
हे पण जरा पकड रे.
आणि बाबासाहेबांनी काहीतरी अर्थ असल्यामुळे मनुस्मृती दहन केली होती, त्याचं हे पुस्तक आहे. त्याच्यानंतर हे भारताचं संविधान, हे आपल्या भारत देश पूर्ण या संविधानावरती चालतो. हे भारताचं संविधान, त्या संविधानाबद्दल सगळ्यांना, सगळ्या जगाला, सगळ्या भारताला माहिती आहे की आपल्या भारताचं संविधान.
बघून बघून त्याचा हेल्मेट त्याला माहिती.
येऊ का रे पुस्तक हे? हे पण नवीन वाटतं ते, ते वेगळं जुनं पुस्तक वेगळंच होतं.
हे पुस्तक मराठीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, धम्म बोललेलं आहे, धर्म नाही बोललेला आहे. कारण धर्म आणि धम्म याच्यामध्ये खूप फरक आहे. तर त्याच्यामुळे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म.
नाही, हे कितीला झाले? दोनशे रुपये.
त्याच्यानंतर
दोनशे वीस पीस आहे ना?
हिंदू कोड बिल हे महिलांसाठी, भारतीय सर्व महिलांसाठी, सगळ्या जातीच्या महिलांसाठी हिंदू कोड बिल हे पुस्तक बाबासाहेबांनी लिहिलेलं होतं. याचे लेखक आहेत बाबासाहेब आंबेडकर. तर ह्या पूर्ण भारतातील महिलांना अतिशय हक्क मिळवून दिले, अतिशय चांगल्या प्रकारे हक्क मिळवून मिळवून दिलेले आहेत.
सगळे हा हा
या पुस्तकामध्ये सगळी माहिती आहे. त्याच पद्धतीने
थांबा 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 ना,
गुलामगिरी, याचे लेखक आहेत महात्मा ज्योतिबा फुले.
आमचे ते
त्या गुलामगिरीमध्ये ज्योतिबा फुलेंनी सर्व माहिती दिली आहे. गुलाम आपण कसं होतो, का झालो, कशामुळे झालो, सगळी माहिती या पुस्तकामध्ये. अतिशय सुंदर पुस्तक आहे वाचण्यासाठी.
एका स्टॉलवर नको, एका स्टॉलवर नको बाय, वेगळ्या स्टॉलवर घे.
एक मिनिट. देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे, यांचे लो लेखक कोण असतील तुम्हाला माहिती आहे? बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे हे लेखक आहेत. याच्यामध्ये देवळां बौद्ध धर्माचे हिंदू हिंदू बुद्ध मंदिरांमध्ये हिंदू मंदिरांमध्ये कसे कन्वर्ट झाले आणि पूर्वी आपण सगळे कुठला धर्म या देशामध्ये होता, तर ते प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंचे वडील. देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे, तर याच्यामध्ये सगळा सारांश आहे. बुद्ध द बुद्ध काळा काळामध्ये कुठली मंदिरं होती आधी आणि नंतर कन्वर्ट कशी झाली, हे सगळं याच्यामध्ये माहिती आहे. खूप छान पुस्तक आहे. मला आवर्जून तुम्हाला सांगायचं, हे वाचून बघा. छोटं पुस्तक आहे पण खूप अतिशय सुंदर माहिती.
रामास्वामी पेरियार यांचं हे पुस्तक आहे, सच्ची रामायण. म्हणजे हे रामायण तुम्ही जे आतापर्यंत ऐकलं आहे, तर त्या रामायण आणि हे रामायण याच्यामध्ये खूप जमीन आसमान फरक आहे. म्हणजे हे ना रामायण आहे ते काल्पनिक असं यांनी सांगितलेलं आहे. सगळ्या अंधश्रद्धांना त्यांनी खारिज केलेलं आहे पुस्तकामध्ये. तर हे पुस्तकसुद्धा खूप छान
आता हे का ना बुद्ध धम्म, बुद्ध धम्म धम्म
दाखवतो. पुणे पुणे करार तुम्हाला माहितीच असेल. बाबासाहेबांनी जो उपोषणाला बसले होते गांधीजी, त्यावेळेला जो पुणे करार झाला होता त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे.
ते सोड.
तर हे सुद्धा खूप छान पुस्तक आहे वाचण्यासारखं.
गांधीजीच्या एक सहीमुळे, बाबासाहेबांच्या एक सहीमुळे गांधीचा जीव वाचला काय, हे खरं आहे. हा दादा, हा दादा, दादा हे मी काय म्हणतोय, बाबासाहेबांच्या एक सहीमुळे गांधीचा जीव वाचला.
मनुस्मृती हां, अस अस्पृश्य मूळचे कोण, अतिशय सुंदर पुस्तक आहे. मूळचे आपण कोण होतो हे याच्यामध्ये दिलेलं आहे. तर हे सुद्धा खूप चांगलं पुस्तक आहे, वाचण्यासारखं आहे. मराठीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे. हां,
हिंदू म्हणून
हिंदू गोडबिल पण झालं नाही. हां, ते मला जी माहिती आहेत ना पुस्तकं ते आधी दाखवलेली आहे. हां, ही सगळी पुस्तकं वाचलेली आहेत.
रुद्रपूर्वी
हां, ते मी आता दाखवलं अस्पृश्य मूळ. हे सुद्धा पुस्तक जे मी दाखवलं होतं अस्पृश्य मूळचे कोण, त्याच पद्धतीने हे पुस्तक आहे. त्याचं नाव आहे शूद्रपूर्वी कोण होते, लेखक आहेत बाबासाहेब आंबेडकर. तर याच्यामध्ये आपण शूद्रांबद्दल किंवा आपण कोण होतो, आपली काय स्थान होतं ह्या भारतामध्ये, तर हे सगळं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे.
हे मुकनायक बघ, मुकनायक यांनी हे.
ते मूकनायक, हे जे बाबासाहेबांनी जो मूकनायक पेपर का प्रकाशित केला होता त्यावेळेला, तर त्याबद्दल याच्यामध्ये माहिती आहे.
नाही, बाबासाहेबांच्या पेपरचं नाव मुख नाही,
मूकनायक त्या पेपर, हां, तर त्याच्यात त्याच्याबद्दल माहिती आहे.
त्याच्या ह्याच्यामध्ये सगळी माहिती.
आणि अजून याची म्हणजे कंपनी रुयाला, आपल्या रुयाला आहे का अस्तित्वात आहे रुया.
रुयाला, हा
हे हिंदीमध्ये व्हर्जन आहे, हे हिंदीमध्ये व्हर्जन मी बोललो होतो ना, अछूत कौन और कैसे, हिंदीमध्ये व्हर्जन.
आणि मेन म्हणजे आपलं भारताचं संविधान, भारताचं संविधान दादा.
हां, सांगितलं.
चला
काय ते दोघं होतील.
चल ते येतील.
ह्या पुस्तकामध्ये, हे पुस्तक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या पुस्तकामध्ये कसली माहिती असेल तुम्हाला माहिती आहे?
तिरुपती बालाजी. तिरुपती बालाजी हे जे मंदिर आहे ते बुद्ध मंदिर आहे. स्पष्ट याच्यामध्ये माहिती आहे आणि स्पष्ट ती तिरुपती बालाजीची मूर्ती आहे, ही बुद्ध म बुद्ध मूर्ती आहे.
काय करायचं
तर त्याच्याबद्दल याच्यामध्ये माहिती सांगितली.
थांबा थांबा, चालू त्यांच्याच देतो काय
तर असं हे षडयंत्र, पूर्ण षडयंत्र याच्यामध्ये कशा पद्धतीने ते बुद्धविहाराचं बालाजीमध्ये रूपांतर झालं हे सगळी माहिती आहे.
नाही, जा- ए जाऊ दे.
नाही, सांभाळून ठेवायला पाहिजे. बाकी काय नाही. कोण कोण बघताना असं हलडुल्या करतो ना. दादा, हा स्टॉल कुणाचा आहे? कुणाचा स्टॉल आहे?
S P framing, Nagpur, Pulgaon, Wardha.
Wardha. Wardha. आता ते किती दिवसापासून स्टॉल आहे हा तुमचा? किती दिवसापासून स्टॉल आहे?
बर.
एक तारखेपासून. तुम्हाला काय वाटतंय, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण तुम्हाला आहे का प्रसिद्ध आहे का इथे पब्लिकचा?
नाही, काही वाटून तर नाही राहिलं.
यावर्षी काही कमी आहे का प्रसिद्ध?
हो, आता माझ्या स्टॉलवर तर गर्दी कमी आहे, कारण की हे रस्ते वगैरे पॅक झाले तर.
पण आता इथे मी ऐकलंय असं, म्हणजे ऐकलंय पण आणि पाहिलंय पण, दरवर्षीप्रमाणे फक्त इथे फ्रेम म्हणजे आपण बाबासाहेबांची फ्रेम आणि पुस्तकाचा उलाढाल खूप मोठा असतो
हा, पुस्तक जास्त होत आहे.
पुस्तकाचा. पण तुम्हाला काय वाटतंय, या याही वर्षी पब्लिक तशीच आहे का वेगळी काय?
उद्याला माहिती.
उद्याला माहिती. म्हणजे आज उद्या उद- म्हणजे दिवस उजडलाच म्हणजे होईल होईल या वर्षी पण तुमचा परिस्थिती चांगला होईल.
हा.
मस्त वाटतं. तेव्हा बाबासाहेबांचं
नाही, बाबासाहेबांचं मी बघितलं होतं, मला हा फोटो लय भारी वाटला बाबासाहेब.
फिरवला ना, ते व्हायब्रेट होतं भांडं, कास्य भांडं, काशाचं असतं, तांब्याचं असतं. हे बघ, आवाज आला.
हां.
वाव,
ती एक प- पद्धत आहे रे, ती पद्धत माहिती पाहिजे.
कडक ना.
गेल्या वर्षी.
विमान दादा,
मूर्ती आहे बाब गौतम बुद्धांची. ही मूर्ती मिनिमम साठ किलोची मूर्ती आहे आणि याचा ह्याची प्राइस फक्त ह्या ठिकाणी घ्यायला गेलं तर आजच्या ठिकाणी तर सिक्स्टी फाय थाउजंड ही मूर्तीची प्राइस आहे. तीन फुटाची मूर्ती आहे. आजच्या सहा डिसेंबर म्हणजे ह्या आजच्या म, इथे चैत्यभूमीला स्टॉल लागलाय. सगळ्यात मोठी आम्ही इथं फिरतो ना पाहिली तर सगळ्यात मोठी मूर्ती ही सापडली आम्हाला. ह्याची प्राइस दीड लाख रुपये ह्याची प्राइस आहे. नाही ना, मिनिमम बोललं तरी किती फीट आहे मित्रा? चार अं, चार फीट ही मूर्ती आहे आणि मिनिमम दीड लाखाची प्राइस आहे याची. कमी होणार नाही, फिक्स रेट आहे.
शिवाजी महाराजची मूर्ती बघ.
बरोबर आहे. शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज, वेगवेगळ्या प्रकारची मूर्ती आहे. तुम्ही जरा पॉलिश आहे का? पॉलिश दे जरा मला भाऊ. ती गायबच झाली.
ती जरा पट्टी घे त्याच्याकडनं.
दादा जरा पट्टी दाखवा ती. व्हिडिओ काढतो तू.
बघू जरा दाखव.
तुम्ही सांग, तुम्ही सांगा कशावरती सजेस्ट करून छान वाटेल. सजेस्ट करा ना.
संकेत.
हेलो साथियों, आप सभी का दादर चैत्यभूमि यहाँ पर और शिवाजी पार्क यहाँ पर सभी का स्वागत करते हैं. भारतीय भारतीय विद्यार्थी मोर्चा ये एक बहुजन विद्यार्थियों का एक राष्ट्रव्यापी संगठन है.
भारतीय सं यांना विनम्र आदरांजली.
ये नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन है.
भारतीय संविधान प्रत्येक घराघरात पोहोचायला हवं म्हणून आम्ही प्रयत्नरत आहोत आणि हा वारसा पुढे चालवण्यासाठी आज आपण आमच्या स्टॉलला भेट द्या.
साथियों, भारतीय विद्यार्थी मोर्चा का एक संकल्प है, वो है कि my education for my society. Doctor Babasaheb Ambedkar ji ने कहा था कि मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया, और ये अपील उन्होंने अपनी जीवन काल में ही दिया था जब वो जिंदा थे.
साधं सोपं संविधान समजावून सांगण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. हा प्रयत्न आपणही.
तो मृत्यु के बाद भी अगर सबसे ज्यादा जिम्मेदारी अगर किसी की बनती है इस समाज में तो पढ़े लिखे वर्ग की बनती है कि आज वर्तमान भारत में जितनी भी कठिनाइयां इन बहुजन समाज की है उसे दूरी अगर दूर करना चाहते हो तो विद्यार्थी और युवाओं ने महापुरुषों का आंदोलन आज वर्तमान गुलाम भारत में चलाना चाहिए.
भारतीय विद्यार्थी मोर्चा, my education for my society, इस विजन को लेकर मेरी शिक्षा मेरे समाज के लिए, मेरी जवानी मेरे समाज के लिए, इन चीजों को अपना संकल्प मान के आज यहाँ पर डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के महापरिनिर्वाण दिवस पर संकल्प दिन मना रहा है कि आज जिस महापुरुष ने सभी महापुरुषों की लड़ाइयों को संविधान के तौर पर लाकर आज हमें जो आजादी दी थी और आज वर्तमान में जो गलत आजादी में जी रहे हैं, जिसे हमने कहा था कि अन्ना भाऊ साठे ने आजादी के दूसरे दिन कहा था ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है। आज वही भारत में आज भी वही गुलामी. अगर आप इस गुलामी को दूर करना चाहते हो तो आंदोलन के साथ जुड़ना बहुत जरूरी है. अरे भारतीय विद्यार्थी मोर्चाचा, अरे भारतीय विद्यार्थी मोर्चाचा, अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे निकलो घर मकानों से, अरे निकलो घर मकानों से,
जंग लढो बेईमानों से,
अरे निकलो घर मकानों से,
जंग लढो बेईमानों से.
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है, साध्या.
चुनाव आयोग चोर है. चुनाव आयोग चोर है.
जेव्हा प्रत्येकाचे पाय ग्रंथालयाकडे वळतील तेव्हा भारताला महासत्ता होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही.
सन अठराशे ब्याण्णव साली भीमराव जन्मले. दलित जनांचे भाग्य उजळले, कैवारी लाभले. कायदे पंडित शिल्पकारही घटनेचा गाजतो. भीमरायाचा कीर्ती डंका चौमुखी वाजतो. ध्येयवादी अनमुसदी स्वाभिमानी नर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर. काळ्या रामाचे मंदिर नव्हते दलितासाठी फुले. वाट काटेरी झाली मोकळी भीमरायाच्या मुळे. अस्पृश्यतेची राख संपली, तेज नवे फाकले. महाडच्या चवदार तळ्याचे पाणीही चाखले. दीक्षा दिधली अनमू धरला कोटी जनसागर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर.